ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bharat पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण असतानाच बेळुंकी येथे सापडला ड्रोन, उडाली खळबळ. डफळापूर बेळुंकी तालुका जत येथे रात्रीच्या वेळी ड्रोन सापडल्यानं एकच खळबळ उडाली. ही घटना मंगळवारी दिनांक 13 तारखेच्या रात्रीच्या सुमारास घडली. डफळापूर येथील बेळुंकी येथे तालुका जत येथे रात्रीच्या वेळी ड्रोन सापडल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. जत पोलिसांनी ड्रोन ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. बेळुंकी येथे मंगळवारी रात्री 8च्या सुमारास पांडुरंग चव्हाण यांच्या मळ्यात आंब्याच्या झाडाखाली ड्रोन पडल्याचं निदर्शनास आलं. हा ड्रोन प्लास्टिकचा असून वजनाला हलका आहे. त्यावर कॅमेरा आहे, त्यावर निळी लाईट आहे. अचानकपणे ड्रोन सापडल्याने बेळुंकी परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती पोलीस पाटील पंकज शिंगाडे यांनी जत पोलिसांना दिली. जत पोलिसांनी तातडीने दखल घेऊन घटनास्थळी येऊन ड्रोनची पाहणी केली आणि तो ड्रोन ताब्यात घेतला. सध्या भारत पाकिस्तान यांच्यात तणावाचं वातावरण असताना हा ड्रोन सापडल्यानं गावात उलट सुलट चर्चा रंगली होती. हा ड्रोन कोणी सोडला याची अद्याप माहिती मिळू शकली नाही. याबाबत जत पोलीस निरीक्षक सतीश कोळेकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता ते म्हणाले की या ड्रोनबद्दल नागरिकांनी भीती बाळगू नये. हा प्लास्टिकचा छोटा ड्रोन आहे, त्यावर कॅमेरा व लाईट आहे. या ड्रोनचा मालक कोण आहे व तो का सोडण्यात आला याची चौकशी सध्या सुरू आहे. आता नेमकं पुढं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.